वळूयात पुढच्या बातमीकडे. NIA पथक गेल्या 2 दिवसांपासून अमरावतीमध्ये मुक्कामी आहे. NIA कडून आज पुन्हा संशयितांची चौकशी केली जाणार आहे. आज सलग तिसऱ्या दिवशी संशयितांची या संपूर्ण प्रकरणामध्ये चौकशी होणार आहे. राजापेठ पोलीस ठाण्यामध्ये संशयितांची चौकशी केली जाईल. शुभम बायस्कर या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. शुभम, गेल्या 2 दिवसामध्ये चौकशीमध्ये नेमकी कोणती माहिती समोर आली आहे आणि आज काय होणार आहे?
ऋतुजा, खरं तर 2 दिवसापासून NIAच्या पथकाकडून संबंधित संशयित जो तरुण आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याची अतिशय कसून चौकशी केली जात आहे. पहिल्या दिवशी आपल्याला जी माहिती मिळाली त्या माहितीप्रमाणे असं आहे की काही केंद्रीय गृह मंत्रालयानं बॅन केलेल्या संघटना आहेत, अशा संघटनांच्या संपर्कामध्ये तो युवक आलेला होता आणि गेल्या 6 महिन्यापासून संबंधित संघटनांचे कोणी प्रतिनिधी किंवा काय ते व्यक्ती आहेत त्यांच्याशी या व्यक्तीचा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून काहीतरी संबंध आल्याचं सांगितलं जात आहे. आणि पहिल्या दिवशीच्या चौकशीनंतर पुन्हा एकदा काल सुद्धा त्याची मॅरेथॉन चौकशी अमरावतीच्या राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये झाली. पोलीस विभाग असेल किंवा NIAची टीम असेल, अतिशय गोपनीय पद्धतीने या संपूर्ण प्रकरणाला हाताळत आहेत. कोणतीही अधिकृत माहिती या प्रकरणामध्ये आपल्याला समोर येऊ शकलेली नाही. मात्र संबंधित युवकाची 2 दिवसापासून सुरू असलेली चौकशी लक्षात घेता NIAच्या टीमला काहीतरी तथ्य या प्रकरणामध्ये आढळून आल्याची प्राथमिक माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून मिळते आहे. त्यामुळे NIAला आणखीन या प्रकरणामध्ये खोलात जाऊन चौकशी करायची आहे. त्यासाठी संबंधित संशयित तरुणाला आज सुद्धा चौकशीसाठी बोलवलं जाऊ शकते. सकाळी 10 वाजता NIAची टीम जी आहे या युवकाची चौकशी करू शकते. काल देखील संबंधित युवकाला रात्री नोटीस देऊन सोडून देण्यात आलेलं होतं. मात्र पुन्हा काल सकाळीच त्याच्या नातेवाईकांसह त्याला राजापेठ ठाण्यामध्ये बोलवण्यात आलं होतं ऋतुजा, आणि त्याची रात्री उशिरापर्यंत झाडाझडती घेण्यात आली. त्याची क्रॉस व्हेरिफिकेशन त्या संपूर्ण प्रकरणाचं करण्यात आलं आणि आज देखील या प्रकरणाची इत्थंभूत चौकशी केल्या जाऊ शकते. मात्र अधिकृतरित्या पोलीस असेल किंवा NIA असेल याची कोणतीही माहिती समोर येऊ शकली नाही ऋतुजा.
निश्चित, त्यामुळे या प्रकरणामध्ये काही धागेदोरे हाती लागतात का हे पाहायचं आहे. शुभम, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.